ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण बघितलं की भागवत श्रवणाची जेव्हा आपल्याला इच्छा होते तेव्हा भगवंत भागवताच्या रसिक श्रोत्याच्या हृदयात अवरुद्ध होतात. भक्ताच्या प्रेमरज्जूनं भगवंतांचे पाय बांधले जातात. अनुरागाच्या दोरीने त्यांचे पाय असे जखडतात की प्रभू हृदयातनं बाहेर जाऊ शकत नाहीत. असा हा जोरदार ग्रंथ आहे भागवत म्हणजे. तिथं भगवंतांना हार मानावीच लागते. हे ऐकून एकजण म्हणतो, इतका ग्रंथ जोरदार आहे तर मग सगळे लोक भागवत श्रवण का नाही करत? व्यासजी म्हणतात, अहो सुश्रुभीच्या आधी कृतिभी हे विशेषण लावलेलं आहे. कृतिभी म्हणजे जोपर्यंत आपलं पुण्य प्रबळ होत नाही तोपर्यंत भागवत श्रवणाची इच्छाच मनात होणार नाही. आपल्याला कोणी भागवत श्रवणाला यावं असं सांगितलं तर आपण काय म्हणतो, मला मरायला वेळ नाही, भागवत कधी ऐकू? खरं म्हणजे आपल्याला श्रवणाची भूकच नसती, त्यामुळे आपण जायला तयार होत नाही. जोपर्यंत प्रकृती चांगली नाही तोपर्यंत भूक लागत नाही. भूक नसेल तर मिठाई गोड लागत नाही, कडू लागते. जे सर्वांना गोड लागतं ते आपल्याला कडू लागत असेल त्याचा अर्थ आपल्याला काहीतरी रोग, भवरोग झालेला आहे समजा. भवरोगी असल्यामुळं आपल्याला मिठाई कडू लागते. भागवत कथामध्ये गोडी वाटतच नाही. ज्याला पित्ताचा त्रास असतो ना त्याला साखर कडू लागते. पण पित्ताचा त्रास असणाऱ्यानं साखर खाणं सुरूच ठेवलं तर एक दिवस पित्ताचा त्रास नाहीसा होतो, त्यावेळी त्यांना साखर गोड लागायला लागती. असंच अगदी भागवत कथेचं सुद्धा आहे. भागवत श्रवणाला जाऊन बसा, पण त्यात आनंद येत नाही आहे, गोडी येत नाही आहे, तरीही तिथनं उठून जाऊ नका, ऐकतच राहा, तिथंच बसा, तिथंच झोपा, जेवढं कानावर पडेल ते ऐका, ऐकतच राहा. मग तुमचा भवरोग बरा होईल आणि भागवत कथा गोड वाटायला लागेल. अहो भागवत कथा म्हणजे मधुराधिपतीची कथा आहे. मग गोविंदाच्या माधुर्याची चटक लागेल तुम्हाला. तुम्ही मग जिथं भागवत कथा असेल तिथं जाणारच, श्रवण करणारच, कारण आता तुम्हाला भागवत कथेतील गोडी समजली आहे. म्हणून व्यासजी सांगतात, रसिकजन हो, भागवत कथा पुन्हा पुन्हा ऐका, कारण या कृष्णरसाचं माधुर्य असं आहे की श्रवण करताना प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन अनुभूती येईल, नवीन गोडवा जाणवेल.
यासाठी भारत देशात राहणाऱ्या रसिक भक्तजनांचं, वैष्णवांचं महाभाग्य आहे. म्हणूनच श्री व्यासजी सर्वांना हात वर करून सांगतात, देवांनाही दुर्लभ अशा भागवत कथामृताचं अखंड सतत वारंवार प्राशन करा. आपण परमभाग्यशाली आहात, तेव्हा संकोच न करता पुन्हा पुन्हा हे भागवत कथामृत प्राशन करा. साधारणपणे कृष्णावतार संपण्यापूर्वी, पण कलियुगाच्या प्रारंभीची ही घटना आहे. नैमिषारण्यात अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींचं वेदपठण चाललेलं होतं. पुढं येणाऱ्या कलियुगाचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून एक यज्ञसत्र आयोजित करून त्यामध्ये हे वेदपठण सुरू होतं. त्या सत्रामध्ये एक दिवस अचानक श्रीसूत उपस्थित झाले. तेव्हा सत्राचे मुख्य जे शौनक ऋषी होते त्यांनी शु सुतांचं स्वागत केलं आणि त्यांना बसायला आसन दिलं, त्यांची पाद्यपूजा केली आणि विचारलं,
कलियुगात जन्मलेल्या लोकांचं परम कल्याण होईल असं कोणतं सोपं साधन असेल ते आम्हाला सांगावे. आपण आपल्या बुद्धीनं सगळ्याचं सार काढून आम्हाला सांगा, कारण आम्हाला इतर सगळं काही वाचायला वेळ नाही. भगवंतांचे अवतार किती झाले ते आम्हाला सांगा. अवतार यांनी काय कार्य केलं तेही आम्हाला सांगा. यदुवंशामध्ये भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला अनेक, त्यांनी काय केलं काम ते कृपया आम्हाला सांगावं. आणि भगवान श्रीकृष्णांच्या गोधामला गेल्यानंतर धर्माने कुणाचा आश्रय घेतला हे आम्हाला थोडक्यात सांगा. सूत म्हणतात, आपण अत्यंत चांगला प्रश्न विचारला आहे, कारण सर्व जीवांचं कल्याण करणारा हा प्रश्न आहे. श्रीमद्भागवत हे वेदतुल्य असून ते महाविष्णूंचं चरित्र आहे. त्रिविध तापातून मुक्त करून परमानंदाची प्राप्ती करून देणारं श्रीमद्भागवत महापुराण आहे. राजा परीक्षित गंगा किनारी प्रायोपवेशनाला बसला असताना श्री शुकदेवानी त्यांना श्रीमद्भागवत कथा सांगताना मी जे ऐकलं आहे त्याचा अभ्यासही केलेला आहे की जे ऐकून सातव्या दिवशी परीक्षिताला परमगती मिळालेली मी पाहिली आहे, तेच भागवत मी आपणास सांगणार आहे.
भगवंतांनी केवळ लीला करण्याच्या उद्देशाने सगुण रूप धारण केलं. त्यांच्या नाभिकमलातून ब्रह्मदेव निर्माण झाले. तेव्हा भगवंतांनी ब्रह्मदेवाच्या मदतीनं धर्मस्थापना केली आणि जीवसृष्टी निर्माण केली. भगवंतांनी धर्मरक्षणासाठी व जीवांच्या उद्धारासाठी अनेक अवतार घेतले. त्यानंतर ब्रह्मदेवानी भगवंतांच्या आज्ञेनं चौऱ्याऐंशी लक्ष योनी निर्माण केल्या. सर्व देहरूपी घटामध्ये परमात्मा हेच तत्व आहे अशी ब्रह्मांडाची निर्मा निर्मिती करून अनेक अवतार भगवंतांनी घेतले. त्यापैकी तुम्हाला मी चोवीस प्रमुख अवतार सांगतो. सनक सनंदन सनातन सनतकुमार हा पहिला अवतार, या सगळ्यांना सनतकुमार म्हणतात. नंतर दुसरा वराह अवतार, नारद अवतार, नरनारायण अवतार, कपिलमुनी अवतार, दत्तात्रय अवतार, यज्ञ अवतार, ऋषभदेव अवतार, पृथु अवतार, मत्स्य अवतार, कूर्म अवतार, धन्वंतरी अवतार, मोहिनी अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, वेदव्यास अवतार, श्रीराम अवतार, श्रीकृष्ण अवतार, बौद्ध अवतार, कल्की अवतार, हंस आणि हरी हयग्रीव हे अवतार, असे एकूण चोवीस अवतार भगवंतांनी घेतलेले आहेत. महाभारताचं प्रचंड लेखन कार्य करून सुद्धा श्री व्यासांच्या मनात रुखरुख होती, थोडी अशांती होती की जे कार्य मी केलं आहे ते अर्धवट तर नाही ना झालं. मनात त्यामुळे त्यांच्या असंतोष होता. ज्ञानीपुरुष आपल्या अशांतीचं कारण शोधताना आपल्या अंतःकरणातच शोध घेतात, बाहेर कुठेही शोध घेत नाहीत. उलट अज्ञानी लोक मात्र आपल्या दुःखाचं कारण बाहेर शोधतात. श्री व्यासजी ज्ञानी आहेत, पण ते स्वतःला निर्दोष मानत नाहीत. माणसाचा सर्वात मोठा दोष हाच असतो की ते स्वतःला निर्दोष मानतात. आपल्या खिन्नतेचं, अशांतीचं कारण खूप विचार करून सुद्धा व्यासांना समजलं नाही. तेव्हा ते म्हणायला लागले, अरे भगवंता, मला कोणीतरी संत भेटू दे व माझ्यातील चुका मला दाखवू देत. सत्संगानं मनुष्याला आपल्या दोषांचं भान येतं, आपल्या चुका लक्षात येतात. हे भगवंतांनी ऐकलं आणि नारदांना व्यास आश्रमात जाण्याची प्रेरणा दिली. नारदांना पाहून व्यासांना अतिशय आनंद झाला. नारदांची पाद्यपूजा केली. तेव्हा नारद म्हणाले, मी तर आपलं अभिनंदन करायला आलोय, पण आपण तर चिंतातूर दिसता. मला याचं आश्चर्य वाटतंय. आपण आनंदी नाही तर गंभीर चिंतेत गढलेले आहात, का बरं? व्यासजी म्हणतात, आपला अंदाज बरोबर आहे. माझ्याकडनं काहीतरी चूक घडली आहे हो, पण ती माझ्या लक्षात येत नाही आहे. कृपया आपण माझी चूक लक्षात आणून द्यावी. काय कमतरता आहे, अपूर्णता आहे ते विचार करून मला सांगावं. माझ्यावर खूप उप उपकार होतील.
व्यासांची विवेकबुद्धी बघून नारदांना आनंद झाला आणि ते म्हणाले, महाराज, आपण नारायणाचे अवतार आहात, आपल्याकडनं काही चूक होणार? आपला आग्रहच असेल तर मी सांगतो. हे मुनिवर्या, आपण चार पुरुषार्थ समजून देण्यासाठी खूप प्रतिपादन केलेले आहे, पण परमात्म्याचा महिमा आणि भक्तिपूर्ण भागवत धर्म यांचं गुणगान तुम्ही केलेलं नाही. केवळ ज्ञान सांगून बुद्धी संभ्रमात पडते, त्यातून भगवंतांची प्राप्ती होत नाही. आपण भगवंतांच्या लीलांचं वर्णन असं करा, भगवंतांच्या चरित्राचं वर्णन असं करा की वाचनानं श्रवणानं भक्तांच्या हृदयात शुद्ध भक्तीचा झरा झुळूझुळू वाहायला लागेल, ज्यामध्ये भगवंतांच्या कथांचं, भगवंतांच्या नावांचं गुणगान असेल, मानवी बुद्धी आणि शक्ती पलीकडच्या भगवंतांच्या लीलांचं वर्णन असेल, परमात्म्याचा मोठेपणा दाखवून दिलेला आहे, तेच भगवत भक्तांना आवडतं व त्यातच ते रममाण होतात. म्हणून आपण भगवंतांच्या चरित्राचं ज्ञान करून घ्या, त्याचं सुंदर वर्णन करा. माणसांच्या तपाचं, ज्ञानाचं, यज्ञाचं, दानाचं, अभ्यासाचं एकमेव सर्वात मोठं फळ म्हणजे भगवंतांचं गुणवर्णन, आणि आपण ते करावं म्हणजे आपल्याला शांती लाभेल, संतोष मिळेल. मी माझा पूर्व इतिहास आपणास सांगतो, म्हणजे आपला मी सांगत आहे त्यावर विश्वास बसेल. नारद सांगतात, पूर्वजन्मी मी वेदसंपन्न ब्राह्मणाच्या दासीचा पुत्र होतो. मी लहान असताना इंद्रिये माझ्या अधीन होती. मी कमी बोलत होतो, तसंच खेळतही कमी होतो. एक दिवस सतत भ्रमण करणारे एक साधू गावात आले. गावकऱ्यांनी त्यांना गावातच चातुर्मासाचं व्रत करायची विनंती केली आणि त्या साधूंनी गावात चातुर्मास व्रत करण्यासाठी राहायचं मान्य केलं. गावकऱ्यांनी मला साधू महाराजांच्या सेवेसाठी साधूकडं सोपवलं. तेव्हापासून माझा भाग्योदयच झाला. मी त्यांनी सांगितलेली सगळी कामं करायला लागलो. मला संतदर्शन आणि सत्संगही लाभला. ते माझे गुरुच झाले. गुरुदेव अत्यंत विनम्र होते, दयाळू होते. त्यांच्या संगतीमुळं मला भक्तीचं वेडच लागलं. त्यांनी माझं नाव हरिदास ठेवलं. गुरुदेव म्हणजे प्रेममूर्तीच होते. दिवसातून तीन वेळा ते कृष्णकथा सांगत, रात्री कीर्तन करत. मी प्रत्येक शब्द न शब्द लक्षपूर्वक ऐकत असे.
त्यांचं इष्टदैवत बाळकृष्ण होतं. बाळकृष्ण लवकर प्रसन्न होतो आणि लवकर प्रेम करतो. मी कृष्णकथांमध्ये रमलो. माझं खेळणं तर मुळीच बंद झालं. मी कमी बोलायला लागलो. मी सतत कृष्णलीलांचं मनन करत होतो, चिंतन करत होतो. गुरुदेव एक दिवस माझ्यावर प्रसन्न झाले. त्यांनी मला गुरुमंत्र दिला आणि प्रसादही दिला. मी सतत गुरुमंत्राचा जप करत असे. मला जप किती वेळा केला हे मोजताही येत नसे. तेव्हा गुरुजी म्हणाले, तू केवळ मंत्र जप, जप मोजण्याचं काम भगवंत करतात. आणि बघता बघता चातुर्मास संपला, गुरुदेव निघाले. मला खूप खूप वाईट वाटलं. मी त्यांच्याबरोबर जाण्याचा हट्ट केला. तेव्हा गुरुदेव म्हणाले, आईला सोडून जाऊ नकोस, आईचीच सेवा कर, कारण आईमध्ये ब्रह्मा विष्णू महेशांचं रूप असतं. जरी तुझ्या भक्तीमध्ये आईचा अडसर आला तरीही आईचा त्याग करू नकोस. भगवंतांना वाटलं की तुझ्या भक्तीच्या आड आई येत असेल तर ते योग्य ते करतील. एवढं सांगून गुरुदेव गेले. मी सतत नामस्मरण नामचिंतन करत आईची सेवा करत होतो. ती माझ्या भक्तीच्या आड येत आहे हे भगवंतांनी ओळखलं आणि भगवंतांनी लीला केली. पहाटे गाईचं दूध काढताना तिला कालसर्पाने दंश केला आणि आई शांत झाली. तेव्हा मी पाच वर्षाचा होतो. मला दिशा, देश, काळ यांचं ज्ञान नव्हतं, पण माझ्या भक्तिमार्गातील अडसर दूर झाला याचा मला आनंद झाला. मी भगवंतांना नमस्कार केला. आई गेल्यावर मी घरातल्या सगळ्या वस्तू वाटून टाकल्या, घर ही एकाला देऊन टाकलं आणि गाव सोडलं. मी कोणताही संग्रह केला नाही, कधीही भिक्षा मागितली नाही, पण भगवंताने मला कधीही उपाशी ठेवलं नाही. मी सतत तीर्थांचं बारा वर्ष भ्रमण केलं. त्यानंतर मी गंगा किनारी एका पिंपळ वृक्षाखाली बारा वर्ष निरंतर ध्यान जप केला. सतत चोवीस वर्ष कन्हैया माझे बरोबर आहे अशीच भावना मी ठेवली. माझी कन्हैयावर खूप श्रद्धा होती, पण तो मात्र मला दर्शन देत नव्हता. मी तडफडत होतो तडफडत होतो. मला त्याच्या दर्शनाचा ध्यासच लागला होता, पण पूर्वजन्मीची पापं फार असल्यामुळं मला दर्शन घडत नव्हते. कन्हैया मला आपलंसं कधी करणार? कन्हैयाला माझी दया कधी येणार? प्रत्यक्ष श्रीकृष्ण दर्शन झालं तर किती चांगलं होईल असं मला वाटत होतं. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पुन्हा उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.